हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमच्या सर्वांच्या ओळखीची Vijaya Bhosale Shinde.
आत्तू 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 आत्तू.
काय झालं?
चल ना, भूक लागली आहे.
आत्ता 12 वाजता तुला भूक लागलीये?
हो.
काय खायचंय?
काय पण चालेल, पण चल ना खायला.
आपल्याला आता काय मिळेल ठाण्यामध्ये? तुम्हाला माहितीये 12 नंतर कुठे काय मिळतं ठाण्यामध्ये? चला बघूया. आपण ठाण्यामध्ये Upvan लेकच्या इथे आलोय आणि तुम्ही इथे बोर्डवरती बघत असाल आणि खूप आवडीचं असं मला श्लोकने आता सांगितलं ना, तुम्हाला भूक लागली, मला काहीतरी खायचंय. म्हटलं चल 12 वाजलेत, चॉकलेट Cake आवडतो ना, तर ह्या ताईकडे चॉकलेट Cake आहे, पण तू तिला विचार काय काय आहे ते, तिने दिला तरच तुला मिळेल ते.
काय काय?
बघ, माझ्याकडे ना चीज Cake आहे. माझ्याकडे 4 टाईपचे चीज Cake असतात आणि ब्लूबेरी, चॉकलेट कॉफी, न्यूटेला आहे, चॉकलेट टी Cake आहे आणि बॉम्बोलोनीज असतात ना, donut, filled donuts, that is bomboloni आणि ब्राउनीज ठेवते मी. आणि एक्सपेरिमेंटलसाठी मी चीज केकमध्ये फ्रुट्स असतात ना, आता फ्रेश फ्रुट्स जे आहेत, जसं मँगो आहे, तसं मी एक्सपेरिमेंटल ट्राय करते.
मस्त. तू राहायला कुठे ताई? ठाण्यामध्येच?
मी भांडुपला राहते.
तू भांडूपवरून इथे येते?
हो, मी भांडूपवरनं इथे येते कारण इकडे रेस्पॉन्स खूपच चांगला आहे आणि सोसायटी पण खूप चांगली आहे आणि सेफ पण आहे, म्हणून इथे जास्त बेटर आहे.
अरे वा. अच्छा, हे Cake व्हेज आहेत, नॉन व्हेज आहेत?
सगळे Cake व्हेज आहेत आणि सगळे होममेड आहेत. मी एकही प्रॉडक्ट असं बाहेरून घेत नाही.
हे खूप एक छान झालं कारण मी व्हेजिटेरियन आहे.
हो.
इकडे नॉनव्हेज खायचं होतं पण व्हेज Cake आवडीने तो खाईल. कोणता Cake हवाय? चॉकलेट?
हा कुठला?
मी ऑर्डर्सही घेते, पण आता कसं मी ऑफिस मतलब म्हणजे 9 to 5 जॉबच्या नंतर मी हे करते.
काय सांगते, तू कुठे जॉब करते?
मी HDFC बँकमध्ये आहे.
एक नंबर काम आहे हे. ती जॉब करून पुन्हा इथे येऊन हा बिझनेस करते. कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये आणि एका स्त्रीला तर मुळीच अशक्य नाहीये. Thank you.
Thank you.
म्हणजे उद्या किती वाजता येणार तू? 10ला येते ताई.
मग 10ला येशील ना? मी वाट बघे ना.
एक नंबर आहे Cake. काय आहे?
हे बॉम्बोलोनीज आहेत, that is Italian donut.
Okay, हे थोडक्यात कसं आहे माहितीये, इंडियन डोरा Cake. डोरेमॉन आवडतं की नाही?
हो हो हो.
हो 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 हो, इथे बघू नको करू, खा पण सेम ना.
मग कोणाला जर डोरा Cake खायचा आहे ना तर इथे उपवनला या. आणि ह्याच्याबद्दल थोडी अजून माहिती ताई देईल. ताई, हे तू कुठे स्पेसिफिक शिकली आहे बनवायला?
नाही, हे मी स्वतः यूट्यूब वगैरे ह्याच्यावरनं स्क्रोल करून वगैरे शिकली आहे.
म्हणजे ह्याच्यासाठीही तिने कुठलाही क्लास केलेला नाहीये, जॉब करून हा बिझनेस करते.
ॲक्च्युली कोणत्याही प्रकारसाठी म्हणजे ॲक्च्युली ह्या अशा कोणत्याही डिझर्टसाठी तरी आपल्याला क्लासेसची गरज नसते, फक्त थोडं प्रॅक्टिस करावं लागते. एक दोनदा असं एकदम वेगळंच काहीतरी बनेल, पण सवय होते तसं परफेक्ट आपण करायला लागतो.
ताईने सांगितलं ते बरोबर आहे, पण गुरुची गरज असते हा सगळ्याला.
हो,
त्यामुळे अजून काही लोक येत आहेत की Cake आहे का म्हणून. 12 वाजून गेलेत, पण मला असं वाटतं की तुम्ही उद्या आला तर 12च्या आधी या. Sweet खायचंय तर नक्की इथे या उपवनला. आणि ताईचा ऍड्रेस, नंबर सगळं मी तुम्हाला मेन्शन करते. कोणाला केकची ऑर्डर द्यायची तरी नक्की आवर्जून त्या कॉन्टॅक्टवर नंबर करा ताईला.
Thank you.
Dosa खाणार भाऊ आता?
नको, माझं पोट भरलंय.
Dosa नाही खायचा तुला?
नाही.
तुला खायचा Dosa?
मला पण नको.
पण इथे चांगलं दिसतंय Dosa ते.
चांगला दिसतोय काय? इथे खूप छान Dosa मिळतो. माजीवाडा या ठिकाणी एके श्रेया केमिस्ट ह्या मेडिकलच्या अगदी बाजूला आहे गणेश Dosa हाऊस.
हा, इथे दाखव, लाईट दाखव.
तुम्ही बघू शकता फार लोकांची गर्दी आहे. हे रात्रीच्या आता 1 वाजता पण इथे Dosa खाण्यासाठी आलेले आहे. रात्रीच्या 3 वाजेपर्यंत इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे डोसे अवेलेबल होतील. Chinese खायचंय?
ठीक आहे.
हे बघा, श्री राम Chinese कॉर्नर, हे आहे धर्मवीर मार्ग.
चल चल, काय तू काय होतोय?
ह्या ठिकाणी आपल्याला हॅवेलाच ते सापडेल. आणि आता इथे बघू शकता, इकडे या दादा, आपलं नाव काय?
माझं नाव निखिल संजय देवकर.
निखिल संजय देवकर आपले मराठी दादा आहेत. Chinese ची गाडी आहे त्यांची, श्री राम Chinese कॉर्नर नावाने. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे, Chinese मध्ये फार वेळा बघितलेलं आहे की अजिनोमोटो हे टाकलं जातं, कलरचा जास्त वापर केला जातो. इथे असला काहीही प्रकार होत नाही. आणि 12 नंतर जर तुम्ही शोधत असाल की Chinese खायची इच्छा आहे आणि खायचंय तर तुम्ही इथे येऊ शकता, धर्मवीर मार्ग. आणि दादा किती वर्षापासून आहे?
धर्मवीर मार्ग. झाले 2 वर्ष चालू झाले.
2 वर्ष झाली.
हा, आम्ही नितीन कंपनी राहायला वैतीवाडी.
तुम्ही राहायला कुठे? इथेच? अच्छा, वैतीवाडीमध्ये नितीन कंपनीच्या इथेच राहायला. तरी किती वाजेपर्यंत इथे येऊ शकतात खाण्यासाठी?
2 वाजेपर्यंत चालू असते गाडी.
रात्री 2 वाजेपर्यंत येऊ शकता Chinese खायला. आणि काय काय मिळतं Chinese मध्ये?
सगळे Chinese आयटम भेटतात, स्टार्टर भेटतात, लॉलीपॉप, चिली वगैरे.
स्पेशालिटी काय आहे, काय जास्त डिमांड आहे?
इथं सगळे Sherpa rice, dragon rice, thousand rice वगैरे सगळे.
अच्छा, आणि ह्या सगळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अजिनोमोटो तुम्ही टाकत नाही.
हा, अजिनोमोटो नाही टाकत, अरबिक पावडर म्हणून आपण वापरतो, यूज करतो.
मस्त, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे भूक लागली तर 2 वाजता इथे तुम्ही Chinese खायला येऊ शकता. आणि ऍड्रेस दादा तुम्ही प्रॉपर सांगाल का?
धर्मवीर मार्ग, पाच पकाडी.
नितीन कंपनी जवळ.
धर्मवीर मार्ग. आणि इथून ऑर्डर पण जाते पार्सल?
हो, पार्सलच्या ऑर्डर चालूच असतात आपल्या.
अच्छा, मग दादांचा पण मी नंबर ह्याच्यामध्ये हे करते की रात्री जर तुम्हाला येता आलं इथे Chinese खायला तर नक्की या, पण जर येता आलं नाही तर तुम्ही ऑर्डरही करू शकता इथे आणि ऑनलाईन मागवू शकता.
आता आपण खूप खाल्लं, पण आता काहीतरी मला प्यायचं मन करतंय.
अच्छा, तुला थंड प्यायचंय? आता हे एवढं असं सगळं आपण Chinese, Dosa, Cake असे सगळे प्रकार खाल्ल्यानंतर पोटाला मस्त असं आपण soda घेऊया. आता प्यायचंय soda?
ठीक आहे.
खूप छान फ्लेवर मध्ये मिळतो. चल बघूया आपण आता.
ओके.
soda प्यायचा आहे ना?
हा.
हे बघ, फ्युजन soda कट्टा. तुला मी म्हंटल होतं ना soda प्यायला घेऊन येईन तुला. कोणता soda हवाय सांग?
काला.
काला खट्टा. तुला भव्य?
मी आता भरपूर ऑप्शन आहे. कोला घेईन.
भरपूर आहे. हाजमा आहे, मोजिटो आहे, ब्लूबेरी आहे, पायनॅपल आहे, जिरा आहे, ऑरेंज, लिची. लिस्ट खूप मोठी आहे. तुला कोणता हवाय?
मी कोला घेईन.
कोल्हा?
हा, कोला कोला.
कोणता कोल्हा? कोला.
बोला.
कोला घ्यायचा आहे त्याला, कोका कोला वाला कोला. जिरा soda एक. ताई 4 बनवा, 2 जिरा soda बनवा, एक कोला आणि एक काला खट्टा.
काला काला.
पहिल्यांदा आपल्याला इथे कुपन घ्यायला लागतं. आणि आता झालेत फक्त 100 रुपीज. हे असं कुपन घेतलंय मी. आणि आता आमचे मास्टर दादा जे खूप छान टेस्टी असा soda बनवतात. दादा तुमचं नाव काय?
Thank you so much. माझं नाव अनंत रहाटे.
मी इथे 3-4 वेळा soda पिले होते, काल पण आलेले, बाहेर गेले होते त्याच्यामुळे. आणि आज परत मुलांनी डिमांड केली की आम्हाला आज soda प्यायचंय. आणि आज आपण काय काय खाल्लं?
Thank you so much.
आज आपण
भरपूर Chinese, Cake आणि काय काय अजून Dosa सुद्धा, बरोबर.
Dosa.
आणि हे सगळं खाल्ल्यानंतर हे एवढं जंक फूड पचवण्यासाठी एवढ्या उशिरा गरज आहे फक्त सोड्याची. सुंदर इथे सोय केली आहे ग्लासमध्ये पिऊन झाल्यानंतर त्याच्यात टाकण्यासाठी. एंडला हे काही आहे मसाला.
येस.
हा कोण? हो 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 हो.
नको.
<laughs> कसा आहे, कसा आहे भाई? भाई कोणाचा जास्त टेस्टी आहे?
एकदम मस्त आहे. माझं सगळ्यात टेस्टी आहे इथलं.
<laughs>
Thank you. कसा वाटतोय सांगा.
एक नंबर. जिऱ्याची आणि सोड्याची खूप गरज आहे एवढं सगळं खाल्ल्यानंतर.
हा जिरा तुम्हाला नॉर्मल जिऱ्या पेक्षा देखील खूप वेगळा वाटेल.
अच्छा, मग ही पावडर तुम्ही स्वतः तयार केली?
तसं पिताना. नाही, हे मी स्पेशली बनवून घेतो.
अच्छा.
तसं हे तुमचं नॉर्मल रेडीमेड जो जिरा आपण पितो त्याच्यापेक्षा ह्याची टेस्ट तुम्हाला फार वेगळी लागणार. त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः पिऊन पाहिल्यानंतर तुम्हाला कळणार की
आणि फक्त जिरा आहे का अजून काय?
हे जिराचं आहे.
म्हणजे त्या पावडर मध्ये जिरा आणि अजून मीठ वगैरे काय?
Yes yes yes, exactly. तो स्पेशली आम्ही तो मसाले वगैरे जे आहेत ना ते आम्ही स्वतः बनवतो त्याच्यामध्ये.
अच्छा. म्हणजे थोडक्यात हा सिक्रेट मसाला आहे.
Yes, exactly.
<laughs> त्यात अजून काय काय सांगणार नाहीये दादा, ते इथे येऊनच पिऊन तुम्हाला बघावं लागणार आहे.
तसं <laughs> नक्की नक्की.
आणि खूप फ्लेवर खूप चांगला आहे soda. आणि येऊच रोज, काल पण आलेलो आम्ही आणि आवर्जून सगळ्यांना सांगण्यात येत आहे की नक्की या आणि एकदा हा soda ट्राय करा.
Thank you.
माझा तर फेवरेट जिरा soda आहे, बाकी तुम्ही सगळे ट्राय करू शकता. पेरू पासून बरेच फ्लेवर आहेत. आणि अजून एक सोय इथे केलेली आहे. असे हे दोन पाईप आहेत. श्लोक वाचून दाखव काय लिहिलंय.
Please use me throw empty glasses.
आता हे पुन्हा सांग कशासाठी आहे. पिल्यानंतर सुद्धा कचरा इकडे तिकडे टाकला जात नाही. हे ग्लास इथे ह्याच्यात टाकले जातात आणि ते सगळे इथे साठवले जातात. खूप छान सोय केली इथे. कुठल्याही प्रकारची घाण न करता अतिशय स्वच्छतेपर सगळी स्वच्छता इथे त्यांनी दाखवलेली आहे. करवली आली आहे, ती पण soda प्यायला आली आहे रात्री. करवली का पुरवली ते सांग मला आधी. करवली. आणि नवरदेव पण आले तिथे. कुठे गेलेले?
1:45 वाजता.
रात्री 1:45 वाजता. दाखवा मेहंदी दादा, दाखवा दाखवा, लाजू नका. एक number. I love awesome wife, happy wife happy life. वा, ते पण soda प्यायला आले तिथे. नेहमी येता तुम्ही इथे?
त्या साईडून गेलो तर येतोच.
ह्या साईडून गेले तर येतात आणि मेहंदी काढल्यावर पण येतात. तर नक्की या, soda प्यायला या, मेहंदी काढून या, लग्नाला जाण्याच्या आधी या, लग्न झाल्यावर या.
ताररम पम पम ताररम पम पम, आम्ही निघालो घरी.
तर श्लोकला भूक लागलेली. श्लोक बघताय तुम्ही खूप दमलाय, झोपलाय आता. पोट भरलं श्लोक? श्लोक पोट भरलं? मजा आली? टेस्टी होतं food?
तर ठाण्यामध्ये 12 नंतर, नाही तर तुम्हाला कुठून यायला लेट झालं तर 2-3 वाजेपर्यंत तुम्हाला पोटभर अन्न मिळू शकतं. ते फक्त कुठे? तर आपल्या Thane नगरीमध्ये. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तुम्ही मला खरंच सजेशन द्या की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील आणि मला कमेंट करून नक्की कळवा की अजून कोणते कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायचे आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की सांगा. लाईक नक्की करा.